श्वासात रोखून या वादळ हा, श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखली आग, देवा आमुचा छत्रपती एकला हिंदू वाघ, छातीत भरले पोलाद हातामधी धरली तलवार जी जी, धरली तलवार जी जी जी. मौने करुणी संगतीत घातले रायरेश्वराचे मंदिर, बोट कापून रक्त सांडले शिवपिंडीवर, पन्हाळा गडाला दिला वेढा तो सिद्धी जवाहर जी जी, सिद्धी जवाहर जी जी जी. शाहिस्ते खानाची कापली बोट, खिडकीतून पळाला पार, काळ होता धामधुमीचा फार, बादशाच्या हाती देऊनी तूर, अफजल खानाचा कोतळा काढला बाहेर. असे धन्य धन्य हे स्वराज्य आणि धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी जी, शिवाजी महाराज जी जी जी. स्वराज्याच्या रक्षणासाठी झाले तयार, हर हर महादेव केली गर्जन आणि झाले अमर. मरगाई बिरदेवाचा वाशी अवघड खाण्याचा, वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या तुझ्या गजा ढोलावर. अन सुंबरान मांडल राम विजय ग्रंथाला, सहाव्या त्याच्या अध्यायला आणि चाळीस या पानाला. आ वशिष्ठ ऋषींचा श्रीरामाचा उपदेश, वेदांत भाग निरूपण झालं त्याच वैरी. निघण्याची तयारी श्रीराम विश्वामित्रास म्हणाले आपण मला, आ राक्षसा बरोबर युद्धात नेता खरे, पण मी कोण आहे मला मुळीच समजत. आ नाही मग राक्षस कसे मारावे, या देहाला आत्मज्ञान झाले नाही त्याशिवाय. सर्व साधने खोटी आहेत तेव्हा आत्मशब्दाला गेलं पान संपूर्ण. रामा रामविजय मधला गाण्यासाठी अध्याय सहावा, पान नंबर आहे चाळीस. अध्यायाची सुरुवात डाव्या हाताला.
तर वशिष्ठ ऋषींचा श्रीरामास उपदेश वेदांत भाग निरूपण सात शब्द सुटे तेवीस अक्षराचं प्रस्थान संपले असायला.
निघण्याची तयारी झाल्यावर श्रीराम विश्वामित्रास म्हणाले, आपण मला राक्षसाबरोबर युद्धास नेता हे खरे, पण मी कोण आहे हे मला मुळीच समजत नाही, तर मग राक्षस कसे मारावे?
या देहाला आत्मज्ञान झालं नाही त्याशिवाय सर्व साधने खोटे, तेव्हा आत्मचाळीस पान संपले एक्केचाळीस पानाला.
ज्ञानाचा मला बोध करा खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा. हे रामचंद्राचे भाषण ऐकतात. सर्वांना आनंद झाला तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरु सच रामास आत्मज्ञानाचा उपदेश म्हणून सांगितले कारण सूर्यवंशातील प्रत्येकास उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. ज्ञानाचा मला बोध करा, खरे मनुष्यपण द्या, नंतर बरोबर घेऊन जा.
तर हे रामचंद्राची भाषण ऐकता सर्वांना आनंद आला. तेव्हा विश्वामित्राने वशिष्ठ गुरुस रामास आत्मज्ञानाचा उपदेश करा म्हणून सांगितले. कारण
सूर्यवंशातील प्रत्येकास गुरु उपदेश देण्याचा तुमचा अधिकार आहे. पॅरेग्राफ संपलाय. दहा ओळ अडुसष्ट शब्द सुटी दोनशे सोळा अक्षर आहे.
फुले प्यारे सुरुवात कशी आता असायला.
त्या विरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलताच रामाने वशिष्ठाच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा रामास वर उठवून वशिष्ठ म्हणाले तुम्हाला गुरु हा सेव.
वयास नम्रतापूर्वक तयार झालास म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे. अन प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्रीरामा त्यांनी समोर बसविले महावाक्याचा उपदेश केला वरद हस्त त्याच्यावर डोक्यावर ठेविला. नंतर म्हणाले, आ श्रीराम हे सर्व जग माहित खेळ आहे. एक ब्रह्म देव हे सत्य आहे व देव हा मायेहून निराळे आहे, परंतु लोकांना ही गोष्ट माहित नाही म्हणून गाते दिव. मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात अन सापडून फसतात माया जीवाला भुरळ घालून आ मान्यतेच्या नादी लावते माया खरी. अन म्हणावी तर ज्ञाने करून खोटी वाटते, खोटी मानावी तर मृग जाळाप्रमाणे. मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो ती ऐक. माया मोठ मोठ कशी मोहित करते, हे तुझ्या ध्यानी येईल पॅरेग्राफ. त्या विरुद्ध मला जाता येणार नाही असे बोलताच रामाने वशिष्ठांच्या चरणावर मस्तक ठेवले. तेव्हा रामासवर उठून वशिष्ठ म्हणाले, तुम्हाला गुरु असे मानाव्यास नम्रतापूर्वक तयार झालास म्हणून गुरु संप्रदायाप्रमाणे प्रथम तुला उपदेश देतो असे सांगून श्री रामास त्यांनी समोर बसविले. महावाक्याचा उपदेश केला, वरद हस्त त्याच्या डोक्यावर ठेवला. नंतर म्हणाले, श्री रामा हे सर्व जगमायेचा खेळ आहे.
एक ब्रह्मदेव सत्य ते माये निराळ आहे, परंतु लोकांना गोष्ट माहित नाही म्हणून ते मायेच्या जाळात म्हणजे माया जाळात सापडून फसतात. माया जीवाला गृह घालून मानवाच्या नादी लावते. माया खरी म्हणवते, नाणी करून खोटे वाटते, खोटे म्हणवते, मृग जाळाप्रमाणे हे भासते. या मायेच्या खेळाची तुला एक गोष्ट सांगतो, ते ऐकल्याने माया मोठमोठ्यांना कशी मोहित करते तुझ्या ध्यानी येईल. पॅरेग्राफ संपला.
पंधरा ओळ एक शब्द, एकूण एकशे नऊ शब्द आणि तीनशे तीस अक्षर आहे. गौतम ऋषींचा गादिया बघा नावचा एक शिष्य होता पण गेले इथं संपूर्ण. आ तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली व विष्णू त्याला प्रसन्न झाले व गादी त्याने वर मागण्या सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, हे देवा देवा तुझी मायाव कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, अरे दिसते नाशिवंत असते हे मायेचे स्वरूप आहे या माझ्या बुद्धीचा भ्रंश केला आहे ब्रह्मादी देवास. तिने भुलविले आहे तुझी पाहण्याचा आगर सोड. यावर गादी म्हणाला, यासाठीच मला मायेचे चरित्र पाहावयाचे आहे माझी इच्छा. तुम्ही पूर्ण करा मात्र माझे प्राण कासावीस होतील, मी माया जाळात फुलला जाईन. तेव्हा तुम्ही मला आठवण द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्ही मला भेटावे. हा म्हणजे मी त्या माया जाळातून मुक्त होईन. ते ऐकता तथास्तु म्हणून श्री विष्णू आ गुप्त झाले शब्दाला आणि पॅरेग्राफ संपला, पॅरेग्राफ संपला गद्या आणि पद्याला. गौतम ऋषींचा गादी या नावाचा एक शिष्य होता, पण संपले बेचाळीस पानाला डाव्या हाताला.
तो सर्व शास्त्रात निपुण असून त्याने विष्णूची आराधना केली. विष्णूच्याला प्रसन्न झाले. गादीच्या वर मागण्यास सांगितले. तेव्हा गादी म्हणाला, हे देवा देवा, तुझी माया कशी आहे ते मला दाखव. तेव्हा देव म्हणाले, अरे दिसते ते नाशिवंत असते
हे मायेचे स्वरूप आहे. या मायेने थोरा थोरांच्या बुद्धीचा भ्रंश केला आहे, ब्रह्मानी देवास्त्रे भुलवले आहे. तू ते पाहण्याचा आग्रह सोड. यावर गादी म्हणाला, यासाठीच मला मायेचे चरित्र पाहावयाचे आहे. माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मात्र माझे प्राण कासावीस होतील, मी मायाजाळात भुलला जाईन, तेव्हा तुम्ही मला आठवण द्या.
आणि तुमचे नामस्मरण करण्याबरोबर तुम्हाला भेटा म्हणजे मी त्या माया जाळ्यातून मुक्त होईल. हे ऐकताच तथास्तु म्हणून श्री विष्णू गुप्त झाले. पॅराग्राफ संपला.
साडे चौदा ओळ एकशे चार शब्द दोनशे चौऱ्याण्णव अक्षर आहेत.
पुढे सुरुवात कशी आता असायला बाबा आपल्या पत्नीवर जान्हवीच्या तिरी या राहून
गादी ब्राह्मण आपल्या पत्नी जान्हवी हा कालक्रमणा करीत होता या गोष्टी
सकाळी दिवस लोटले.
त्याला माया पाण्याचा छंद लागला. एके दिवशी तो दुपारी गंगे
एका दिवशी तो दुपारी गंगेवर
स्नानास आला, त्याने पाण्यात बुडी मारली तोच भगवान विष्णूने.
उडी मारली
आणि त्याच्यावर मायेचे आवरण घातले बरोबर वाटले की आणि भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलो.
घाटाच्या वाटले होऊन मृत पावलो.
यमदूताने आपणास यमपुरीस नेले त्या ठिकाणी नाना तऱ्हेचे
ठिकाणी नातरेचे
आणि दुःखे भोगण्याचा या जन्म चांडाळ पांडव संपल.
चांडाळ पांडव संपले.
आणि योनीत झाला तिथे त्याला
कंटजे नाव मिळाले.
गादी ब्राह्मण आपल्या पत्नीसह जान्हवी तीरी राहून कालक्रमणा करीत होता. या गोष्टीस काही दिवस लोटले, त्याला माया पाण्याचा छंद लागला. एके दिवशी तो दुपारी गंगेवर स्नानास आला.
त्याने पाण्यात बुडी मारली तुझ भगवान विष्णूने त्याच्यावर मायाचे आवरण घातले. त्याबरोबर त्याच वाटले की भयंकर व्याधीने जर्जर होऊन मृत्यू पावलो. यमदूताने आपणा यमपुरीत नेले. त्या ठिकाणी नाना तऱ्हेची दुःखे भोगणाऱ्याचा जन्म चांडाळ पान संपलं.
योनीत झाला तेथे त्याला कंटजी हे नाव मिळाले.
आणि कंठजान
पॅरेग्राफ संपलाय. नऊ ओळ एकशे चौ नऊ ओळ चौसष्ट शब्द आणि एकशे पंच्याण्णव अक्षर आहेत.
आणि कंठजाने पुष्कळ बायका केल्यावर पुष्कळ झाली वाट मायाच्या धंदावर.
पुष्कळ बायका त्याला मुलेही पुष्कळ झाली मायाचा करून त्याने पुष्कळ द्रव्य मिळवले अनेक तऱ्हेच्या.